या सरकारच्या डोक्यावर परिणाम झालाय हे गजनी सरकार, आमदार रोहित पवारांचा संताप अनावर. राज्याच्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये हिंदी भाषा सक्ती आणि आरक्षण असे अनेक मुद्दे गाजणार आहेत. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांनी जोरदार आंदोलन आणि घोषणाबाजी केली होती आणि त्यासोबतच दुसऱ्या दिवशी सभागृहामध्ये गोंधळ झाल्याचं देखील दिसून आलं होतं. दरम्यान शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळामध्ये उपस्थिती लावलेली होती आणि त्यावेळी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. रोहित पवार यांनी महायुतीच्या सरकारवर योजनांवरून जोरदार निशाणा साधलेला आहे. आमदार रोहित पवार यांनी विधिमंडळ आवारामध्ये माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या योजनेचे पैसे दिले जात नसल्यामुळे टीका केली आहे. आमदार रोहित पवार म्हणाले की या सरकारच्या डोक्यावर परिणाम झालाय. निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करू, दिवसा लाईट देऊ अशा विविध घोषणा केल्या, पण सरकार आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांना विसरलेले आहात, लाडक्या बहिणींना विसरलेले आहात, युवांना विसरलेले आहात. जे जे विसरलेले आहेत त्यांची आठवण करून देण्यासाठी, गजनी सरकारला आठवण करून देण्यासाठी हा फोटो घेऊन मी आलेलो आहे, असा टोला आमदार रोहित पवार यांनी लगावला आहे.
आता गजनी कोण होता? तर विसरभोळा माणूस होता, त्या डोक्यावर परिणाम झाला होता, काहीतरी लागलं होतं. या सरकारवरच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. इलेक्शनच्या आधी आम्ही कर्जमाफी करू, दिवसा लाईट देऊ, आम्ही विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करू, जेव्हा केव्हा अतिवृष्टी होईल, दुष्काळ येईल तेव्हा आम्ही मो-, भरीव मदत करू. पण सरकार आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला विसरलेला आहात, लाडक्या बहिणीला विसरलेला आहात, युवांना विसरलेला आहेत. आता जे ते विसरलेले आहेत ते त्यांना आठवण करून देण्यासाठी, गजनी सरकारला आठवण करण्यासाठी हा फोटो घेऊन आम्ही आलेलो आहोत. अपेक्षा करूया, आज कृषी दिन आहे, या दिवस-, दिवसानिमित्त तरी हे सरकार कृष-, शेतकऱ्याच्या बाजूने काही निर्णय घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो. पण आता बघू त्यांच्या कार्यक्रमामध्ये काय काय घोषणा ते करतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.